नमस्कार, जय महाराष्ट्र. फरार आरोपी कृष्णा आंधळे सापडला. एका फटक्यात सगळी माहिती दिली. पहा संपूर्ण बातमी ग्राफिकच्या माध्यमातून. यापूर्वी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याची अफवा पसरली होती, तर कधी तो प्रयागराज तर कधी मध्य प्रदेशमध्ये असल्याची चर्चा झाली होती. मात्र कृष्णा आंधळे कुठे आहे याबाबत सुरेश धस यांनी मोठी माहिती दिली आहे. सुरेश धस म्हणाले की बीड जिल्ह्याची बदनामी चाटायची का? एकीकडे महादेव मुंडेंचे मारेकरी सापडत नाहीत, तर दुसरीकडे संतोष देशमुख यांची देखील हत्या करण्यात आली. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास आता एल सी बी करणार आहे, अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींना ताब्यात घेतला असून नववा आरोपी कृष्णा आंधळे याला पकडण्यात पोलिसांना अपयश आलं आहे. अशातच आमदार सुरेश धस यांनी कृष्णा आंधळेच्या ठिकाणाबाबत खळबळजनक दावा केला आहे. कृष्णा आंधळे हा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात फिरत असून तो आता नेपाळमध्ये गेला असावा, असं धस यांनी म्हटलं आहे. मात्र पोलिसांनी आरोपी खरंच सापडत नाही का, का तो सापडूच द्यायचा नाही, असा संशयच आता जनता घेऊ लागली आहे. पोलिसांची नेमकी भूमिका काय आहे ही पोलिसांनी एकदा स्पष्ट करावं, जेणेकरून संतोष देशमुख यांना न्याय मिळेल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. जय महाराष्ट्र.